मराठा मराठा मराठा
खासदार साहेब एक मिनिट, या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जरांगे पाटलामुळं एवढी सध्याचे खासदार आपले लोकसभेमध्ये गेले, पण एकाही खासदाराची आम्हाला स्पष्ट भूमिका दिसली नाही. आणि आपल्या पक्षाची सुद्धा मराठा समाजाला 50%च्या आत ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका आहे का नाही, ही भूमिका आम्हाला कळावी.
आदरणीय पवार साहेबांनी
साहेब गेला चुलीत.
दादा, जर आपल्याला चर्चा करायची
बोला बोला बोला.
आपण असे शब्द वापरू नका.
साहेब नका, साहेब नका,
नाही नाही नाही
ऐकून घ्या,
साहेब नाही,
साहेब, एक
ऐकून घ्या.
साहेब असं खायला
मी
ऐकू द्या, ऐकू द्या.
तुमचं विचारा,
पक्षाची भूमिका विचारली, माझी भूमिका विचारली.
पक्षाचे नाही तुमचं,
हा, तुमची सांगा आम्हाला, तुमची
माझी भूमिका, मी तुमच्या सोबत आहे. यामध्ये माझी
सोबत नाही 50%.
आमच्या सोबत नका राहू, सोबत नाही, आम्ही 5
भूमिका हीच आहे की आदरणीय मनोज दादांना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काय आश्वासन दिलंय ते माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावं. आपण आधीच सांगितलं, आपण त्यांच्या सोबतच आहोत ना.
साहेब, मुख्यमंत्र्यांवर आमचा भरोसा नाही.
सोबत नाही हो, सोबत नाही आला पाहिजे तुम्ही.
आम्हाला आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जे आपले शरद पवार गट आहे त्या गटाची भूमिका आणि तुमची भूमिका 50%च्या आतून जर नसेल, तुम्ही आम्हाला तुमचं समर्थन आहे या मुद्द्यावर.
तुम्ही एक
आम्ही पूर्ण लोकसभेचे खासदार आमच्या घरातून आम्ही काय दिवे लावायचे ते लावून निवडून दिलेत. आमची भूमिका आहे की तुम्ही स्पष्ट करा, नाही तर मराठ्याच्या जीवावर पोळ्या भाजणं बंद करा, मग आम्ही आमचा निर्णय घेऊ. मग आम्ही आमचा निर्णय घेऊ.
आम्ही समाजासोबत आहोत एवढी भूमिका स्पष्ट आहे ना.
समाजासोबत अजिबात नाही.
समाजासोबत नाही
सोबत आहोत ना.
अरे
गोल गोल उत्तर नको.
बरं साहेब,
पार्लमेंटमध्ये जी मागणी आहे, पार्लमेंटमध्ये जी सगळे मागणी आपण करतो, इंडिया आघाडीची मागणी
साहेब, तुम्ही पार्लमेंटमध्ये जे बोलला, दोनच मिनिट, दोनच मिनिटं मी बोलतो. तुम्ही पार्लमेंटमध्ये जे बोलला, एक मिनिट फक्त, एक मिनिट साहेब, तुम्ही पार्लमेंट मी ऐकलंय पार्लमेंटमध्ये.
थांबा ना रे. शरद पवार साहेबांच्या
आपण पार्लमेंटमध्ये काय म्हणलाय? मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे. दोन मिनिटं थांबा फक्त, 2 मिनिटं. अरे 2 मिनिटं फक्त. मी पार्लमेंटमध्ये तुमचं भाषण ऐकलेलं आहे. त्या पार्लमेंटच्या भाषणमध्ये आपण म्हणलात की मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे, परंतु 50%च्या वर भेटलं पाहिजे. हे तुमचं वक्तव्य आहे.
आणि लोकसभेत
आम्हाला ते मान्य नाही. तुम्ही पक्षाची स्पष्ट भूमिका घ्या.
50%च्या आतमध्ये कसं घेता येईल?
आम्हाला सांगा, मराठ्यांना 50%च्या आतमध्ये आणि ते सुद्धा ओबीसी मध्येच आरक्षण पाहिजे, ही पक्षाची स्पष्ट भूमिका घ्या. ही आमची मागणी आहे. आम्ही येडे नाहीत रस्त्यावरती फिरायला.
आणि लोकसभेला तुम्हाला वाटलं असेल की आमचा खूप मोठ्या तयानं विजय झाला, पण याच्यासाठी तुम्हाला असं तुम्ही झोपेत राहू नका.
हा, आता त्यांना बोलू द्या.
तुमचं सगळ्यांचं झालं असेल तर बोलू,
येणाऱ्या विधानसभेला
हा, बोला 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 हा बोला, हा बोला बोला बोला.
तुमचं सगळ्यांचं झालं असेल तर बोलू. तुमच्या सगळ्यांचं पार्लमेंटमध्ये जी भूमिका मांडली, पार्लमेंटमधली जी भूमिका आहे, पार्लमेंटमध्ये इंडिया आघाडीचीच एक पूर्ण भूमिका आहे, जी जातीनिहाय जनगणनेची भूमिका आहे. ही जातीनिहाय जनगणनेची भूमिका आपण यासाठी मांडतो की यामध्ये कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट झालं. कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट म्हणजे राहुल गांधी तेच बोलले, मी तेच बोललो, TMCचे खासदार तेच बोलले. का तर इंडिया आघाडीची हीच मागणी आहे, जशी महाराष्ट्रात मराठा समाजाची मागणी आहे, जाट समाजाची मागणी आहे, गुजर समाजाची मागणी आहे, यामध्ये जातीनिहाय जनगणना होऊन कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करूनच 50%च्या पुढे आरक्षण जाऊ शकतं.
ए थोडं 2 मिनिटं थांबा ना. तर आपलं
तुम्ही मला पार्लमेंटचं विचारलं, मी पार्लमेंटचं सांगतो.
बरोबर
आता महाराष्ट्र पातळीवर विरोधक म्हणून साहेबांनी भूमिका स्पष्ट केली, पक्षाने भूमिका स्पष्ट केली. यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मनोजदादांना काहीतरी आश्वासन दिलं आणि त्यानंतर मग ऐकून घ्या, अहो त्यांच्यावर विश्वास नसला तरी दादांनी विश्वास ठेवला ना, तर
त्यांच्यावर विश्वास नाही राहिला.
आहे आहे
ती नेमकी काय भूमिका आहे ती सरकारने एकदा जाहीर करावी. विरोधी पक्ष समाजाच्या सोबत ना,
बरं, आमचं एकच म्हणणं आहे, तुमची
तुम्ही समाजाच्या
आहोतच ना सोबत.
एक मिनिट अमोल, एक
सोबत असण्यापेक्षा तुम्ही
अहो दादा, मी आता तुम्हाला
साहेब,
करा सर.
काही सांगितलं तरी आता आम्ही विरोधात आहोत की नाही? त्यामुळे सरकारने काय भूमिका घेतली हे सरकारने जर स्पष्ट केलं ना तर सगळ्याच विरोधी पक्षांनी
नाही एकच
पण सरकार काय म्हणतंय बघा,
सांगितलं आम्ही सोबत आहोत.
सरकारची भूमिका नाही, आपली एकच मिनिट, आमचं एक मिनिट, एक मिनिट थांबा.
सरकारची भूमिका नाहीच ना सर.
सरकारने अजून सांगितलेली नाहीये भूमिका स्पष्ट.
बरं, जातनीय जनगणना करावं लागती असं शरद पवार साहेबांनी इतक्या उशिरा स्टेटमेंट का दिलं साहेब? याच्यावर तुम्हाला काय म्हणायचंय?
यामध्ये जातनिहाय जनगणना झाली पाहिजे या संदर्भामध्ये आपण सातत्यानं मागणी करतो आहोत. ही बिहारमध्ये करण्यात आली.
अरे 2 मिनिटं
इंडिया आघाडीची ही संपूर्ण मागणी आहे. ही संपूर्ण मागणी जेव्हा होते, आता भारतीय जनता पक्षाने काय केलं? अरे बाळा, तुम्ही समजून घ्या ना विषय, असे डोके
नाही नाही, बर
नाही
भटकून घेऊ नका.
साहेब, साहेब एकच
विषय जात सोडायची, आपल्याला आपल्याला समाजाचं भलं करायचं, त्यासाठीच सांगतोय.
साहेब आमचं सोपं हे आहे काय, आम्हाला एवढंच कळतंय, बाकी काही सांगू नका. तुमची वैयक्तिक भूमिका 50%च्या आत ओबीसीची आहे का?
ऐका ऐका,
नाही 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 नाही, बाकी काही सांगू नका. तुमची 50%च्या आत ओबीसीला मराठा ओबीसी सोबत आहो ना
हो, नाही तर नाही उत्तर देऊन टाका ना साहेब.
गोल गोल उत्तर नको साहेब, गोल गोल उत्तर नाही पाहिजे.
असं म्हणा. काय मान्य आहे? तुम्हाला मराठ्यांना 50%च्या आतून मिळालं पाहिजे असं मान्य आहे?
अहो मी बोलणारा कोण आहे?
मान्य आहे का?
सरकारने काय
तुमचं
तुम्ही खासदार आहेत साहेब
सांगितलं मी
वैयक्तिक सांगा, तुमचं सांगा, सरकारचं नाही, तुमचं.
आणि तुम्हाला सुद्धा
हे अहो त्यासाठीच तुम्हाला सांगतो,
हा साहेब, हे बघा साहेब, आम्ही मराठा समाज आक्रमक असताना सुद्धा किती संयमानं भूमिका घेते हे तुम्हाला माहित आहे.
जातनिहाय जनगणना. दादा, मी संयमानेच
बरं कोल्हे साहेब, तुम्ही हे
आणि तुमचा आदर आम्हाला, आम्ही तुमच्यामध्ये संभाजी महाराजाला बघितलंय, ती रिस्पेक्ट आहे आमच्यामध्ये, पण आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे. नुसत्या भूमिका करू नका, तुम्ही भूमिका करत असताना भूमिका बदलताय हे सुद्धा आम्हाला दिसतंय, तुम्ही त्या बदलू नका. 50%च्या आतून साहेब, 50%च्या आतून मराठ्याला ओबीसीतून आरक्षण देण्याची तुमचं समर्थन आहे का नाही?
जोरात सांगा, सगळ्याला कळू द्या.
जात निहाय जनगणना.
जात आम्हाला काय माहित नाही. ए थांबा, आम्हाला बाकी काही माहित नाही. ए थांबा रे. आम्हाला 50%च्या आतून ओबीसीतून मराठ्याला आरक्षण मिळाव्याच्या तुमची भूमिका आहे का नाही?
माझं समर्थन आहे.
समर्थन आहे. एक एक मिनिट. आज तुम्ही जिंतूरला जाताय, तिथं तुमचं भाषणात उल्लेख आला पाहिजे की मराठ्याला ओबीसीतून 50%च्या आत आरक्षण मिळण्यासाठी माझं आणि माझ्या पक्षाचं समर्थन आहे. साहेब, 288 निवडून देऊ. ही ताकद आहे मराठ्यांची.